नमस्कार श्रोते हो, स्वागत आहे तुमचं Safar katha wishvachi विदर्शना या यूट्यूब चॅनलवर. आजपासून आपण मुन्शी प्रेमचंद यांच्यासोबत सफरीवर निघणार आहोत. मुन्शी प्रेमचंद हे विसाव्या शतकातले हिंदीतील एक श्रेष्ठ साहित्यकार. उपन्यास सम्राट म्हणून त्यांना हिंदी आणि उर्दू भाषेतही गौरवलं जातं. हिंदी साहित्याच्या विकासाचा मागोवा घेताना प्रेमचंद यांचं नाव घेतल्याशिवाय पुढे जाताच येणार नाही. पुढील कादंबरीमध्ये एक सामान्य शेतकरी हा एक नायक आहे. ही गोष्टच मुळी भारतीय कादंबरीच्या परंपरेत दिशा बदलणारी आहे. ही एक मराठीत अनुवादित कादंबरी आहे. चला तर मग सफरीवर निघूयात मुन्शी प्रेमचंद यांच्यासोबत. भाग पहिला. होरीमाने दोन्ही बैलांना वैरण पाणी दिलं आणि आपल्या कारभारणीला धनियाला म्हणाला, गोबरला उसात भांगरणीसाठी पाठवून दे. मी कधी परतेन कुणास ठाऊक. जरा माझी काठी आणून दे. धनियाचे दोन्ही हात शेणाने माखलेले होते. गौऱ्या थापून ती आली होती. म्हणाली, काहीतरी न्याहारी करून तरी जा, इतकी घाई कसली? होरीने आपलं सुरकुत्याने भरलेलं कपाळ आवळत म्हटलं, तुला न्याहारीचं पडलंय. मला चिंता वाटते की उशीर झाला तर मालकांची भेट व्हायची नाही. स्नान पूजा करायला लागले तर तासनतास बसून राहावं लागेल. यासाठीच तर म्हणतीये, फराळ करून जा. आणि समजा आज गेला नाहीत तर असं काय बिघडणार आहे? परवाच तर जाऊन आलात. तुला ज्या गोष्टी कळत नाहीत त्यामध्ये उगीचच तोंड घालू नको. माझी काठी दे आणि आपलं काम बघ. असं मिळतं जुळतं घेण्यानेच तर आतापर्यंत जीव वाचलाय, नाहीतर कुठे गेलो असतो पत्ताही लागला नसता. गावात इतकी माणसं आहेत, कोणाकोणावर जमिनीतून हुसकलं जाण्याची वेळ आली नाही. आपली मान जेव्हा दुसऱ्याच्या पायाखाली दबलेली असते तेव्हा त्या पायांना कोरवाळण्यातच शहाणपण आहे. धनिया इतकी काही व्यवहारकुशल नव्हती. तिचा विचार असा की आपण दम जमीनदाराचं शेत कसतो तर तो आपला सारा घेणारच. त्याची खुशामत कशाला करायची, त्याचे तळवे कशाला चाटायचे. आपल्या वीस वर्षांच्या वैवाहिक जीवनात तिला अनुभव आला होता. कितीही काटकसर केली, पोटाला कितीही चिमटा घेऊन राहिलं, एक एक कवडी दातात पकडली तरीही ऋण चुकतं होणं कठीण आहे. साऱ्यामध्ये सूट मिळणं मुश्किल आहे. तरीही ती हार मानायला तयार नव्हती. या विषयावर नवरा बायकोत नेहमीच भांडण जुंपत असे. तिच्या सहा मुलांपैकी आता फक्त तीनच मुले जिवंत होती. मुलगा गोबर साधारणपणे सोळा वर्षांचा होता. दोन मुली सोना आणि रूपा बारा आणि आठ वर्षांच्या होत्या. तीन मुले लहानपणीच गेली. तिला अजूनही वाटतं त्यांना वेळच्या वेळी औषधपाणी झालं असतं तर मुलं वाचली असती.
पण ती अधेलीचंही औषध आणू शकली नव्हती. तिचं आज वय तरी किती? अवघी छत्तीस वर्षांची होती. पण सारे केस पिकले होते. चेहऱ्यावर सुरकुत्या पडल्या होत्या. सारा देह शिथिल झाला होता. सुंदर गहूवर्ण काळवंडला होता. डोळ्यांना कमी दिसू लागलं होतं. पोटाची चिंता हेच तर साऱ्याचं कारण होतं. जीवनात सुख कधीच मिळालं नाही. या चिरस्थायी जीर्णावस्थेने तिच्या आत्मसन्मानाला उदासीनतेचं एक रूप आलं होतं. ज्या संसारात पोटासाठी पुरेशी रोटी देखील मिळत नाही तिथे इतकी खुशामत कशाला? अशा परिस्थितीत तिचं मन नेहमीच विद्रोह करून उठे. दोन चार धमक्या दटावण्या ऐकल्यावरच तिला वस्तुस्थितीचं ज्ञान होई. बोलण्यात माघार घेऊन अखेर तिने होराची लाठी, अंगरखा, जोडे, तंबाखूचा बटवा आणून त्याच्या पुढ्यात आपटला. होरीने डोळे वटारत म्हटलं, एवढा जामानिमा करून काय सासरूवाडीला निघालोय की काय? तिथे तरी कोण तरुण मेहुणी आणि मेहुण्याची बायको बसली आहेत की त्यांच्यापुढे जाऊन ऐट दाखवू? होरीच्या सावळ्या पिचक्या चेहऱ्यावर हास्याची मृदुता पसरली. धनियाने लाजत लाजत म्हटलं, मोठे सुडौल आणि नखरेल तरुण आहात की नाही की मेहुणींनी बघत राहावं? होरीने फाटका अंगरखा नीट काळजीपूर्वक घडी घालून खाटेवर ठेवला आणि म्हणाला, मग तुला काय वाटलं, मी म्हातारा झालो? अजून चाळीशीसुद्धा आलेली नाही. पुरुष तर साठीला आला तरी तरणाताठा होतो. जाऊन जरा आरशात तोंड बघा. तुमच्यासारखे पुरुष साठीत तरणेताठे नाही होत. दूध, तूप, अंजन लावण्यापुरतं सुद्धा मिळत नाही. तरणेताठे होताय. तुमची दिशा बघून मी आणखीनच काळजीत पडली आहे. हे भगवान, हे म्हातारपण कसं निभवायचं? कोणाच्या दारी जाऊन भीक मागायची? होरीची क्षणिक मृदुता यथार्थाच्या आसेवर जळून गेली. काठी सांभाळत तो म्हणाला, साठीपर्यंत पोचण्याची वेळच येणार नाही धनिया, त्यापूर्वीच निघून जाऊ. धनिया तिरस्काराने म्हणाली, राहू दे राहू दे, तोंडाने अशुभ बोलू नका. कोणी तुम्हाला काही चांगलं सांगितलं तर लागता लगेच कोसायला. खांद्यावर काठी टाकून होरी घरातून बाहेर पडला. तेव्हा दारात उभी राहून धनिया खूप वेळेपर्यंत त्याला न्याहाळत होती. त्याच्या नैराश्यपूर्ण शब्दांनी तिच्या हृदयाचा थरकाप झाला होता. ती जशी काही आपल्या नारीत्वाच्या संपूर्ण तापाने आणि व्रताने आपल्या पतीला अभयदान देत होती. तिच्या अंतःकरणातून जसा काही आशीर्वादाचा व्यूह बाहेर पडून होरीला आपल्या आत लपवून ठेवत होता. विपन्नतेच्या या अथांग सागरात तिचं सौभाग्य हीच तर गवताची काडी होती. ती पकडूनच ती सागर पार करीत होती. या असंगत शब्दांनी यथार्थाच्या निकट असूनही जणू झटका देऊन तिच्या हातातून काडीचा आधार हिसकावून घेण्याची इच्छा धरली होती. किंबहुना यथार्थाच्या इतक्या जवळ असण्यानेच त्यात एवढी वेदनाशक्ती आली होती. तिरळ्याला तिरळा म्हटल्याने जेवढं दुःख होतं तसं काय दोन डोळे असणाऱ्या माणसाला होऊ शकतं का?
होरी पावलं उचलत चालला होता. पायवाटेच्या दोन्ही बाजूला उसाच्या थाटांची डौलदार हिरवळ बघून तो मनात म्हणाला, देवा, योग्य वेळी पाऊस पाड. योग्य वेळी पाऊस झाला आणि थोडी हाताला सवड मिळाली तर तो एक गाय जरूर घेईल. देशी गाय, भले दूध फारसं न का देईनात, भले त्यांचे बछडे फारशा कामाचे नाहीत, फार झालं तर तेलाच्या घाण्याला चालतील. नाही नाही, तो पछाई गायच देईल. तिची खूप सेवा करेल. काही नाही तरी चार पाच शेर दूध मिळेल. गोबर दुधासाठी व्याकुळ होतो. या वयात खाल्लं प्यालं नाही तर केव्हा खाईल बिल? वर्षभर दूध प्यायला तर कसा दृष्ट लागण्यासारखा होईल. तिचे बछडेसुद्धा चांगले बैल होतील. दोनशेपेक्षा कमीच गाई नसणार. गाईमुळे तर दाराची शोभा. सकाळी सकाळी गाईचं दर्शन झालं तर काय बोलावं. कधी तो शुभ दिन येईल नि ही इच्छा पूर्ण होईल कुणास ठाऊक. प्रत्येकाप्रमाणेच होरीच्या मनातही गायीची लालसा दीर्घकाळापासून वसते आहे. हेच त्याच्या जीवनातील सगळ्यात मोठं स्वप्न, सगळ्यात मोठी इच्छा आहे. बँकेच्या मिळणाऱ्या व्याजातून चैन करण्याची, जमीन खरीदण्याची किंवा महाल बनवण्याची आकांक्षा त्याच्या छोट्याशा हृदयात कुठून सामावणार? ज्येष्ठाचा सूर्य आंब्याच्या पानाफांद्यांच्या जाळीतून बाहेर येऊन आकाशभर पसरलेल्या लालिम्याला आपल्या रजत प्रतापाचे तेज प्रदान करत वर चढत होता. हवेत उष्मा येऊ लागला होता. दोन्ही बाजूला शेतात काम करणारे शेतकरी त्याला रामराम करत सन्मानाने चिलीम ओढण्यासाठी निमंत्रण देत होते. पण होरीला इतका वेळ कुठे होता? त्याच्या आत वसलेली सन्मान मिळवण्याची आशा असा आदर मिळाल्याने त्याच्या सुरकुतलेल्या चेहऱ्यावर गर्वाची चमक निर्माण करत तो पुढे निघाला होता. मालकाशी मिळून मिसळून वागण्याचाच तर हा परिणाम होता. त्यामुळेच तर सगळे त्याच्याशी आदराने वागत होते. नाहीतर त्याला कोण विचारतो? पाच बिघा जमीन असलेल्या शेतकऱ्याची बिशादच काय? तीन तीन चार चार नांगर असलेले महाजन, पाटील, चौधरीही त्याच्यापुढे नतमस्तक होतात. आता तो शेतातील पायवाट सोडून गायरानाकडे आला होता. पावसाळ्यात तिथे पाणी भरून जायचं. त्यावेळी इथे तरी असायची आणि ज्येष्ठात काहीशी हिरवळ दिसायची. आसपासच्या गावातली गायी इथे चरायला यायच्या. त्यावेळी हवेत काहीसा ताजेपणा आणि गारवा होता. होरीने तीन चार दीर्घ श्वास घेतले. त्याला वाटलं थोडा वेळ इथे बसावं. दिवसभर उन्हाच्या झळात होरपळून निघणं आहेच. या गायरानाचा पट्टा घ्यायला कितीतरी शेतकरी तयार होते. चांगली रक्कम द्यायला तयार होते. पण रायसाहेबांनीच त्यांना साफ सांगितलं, ही जमीन जनावरांना चरण्यासाठी सोडली आहे. कुठल्याही किमतीवर ती विकली जाणार नाही. देव त्यांचं भलं करो. एखादा स्वार्थी जमीनदार असता तर त्याने विचार केला असता, गाई जाऊ दे मसनात, आपल्याला पैसे तर मिळतायत ना, कशाला सोडा. पण राजसाहेब अजून तरी जुन्या परंपरांचंच पालन करतायत.
जो मालक प्रजेचा प्रतिपाळ करत नाही तो काय माणूस आहे? सहजच त्याचं लक्ष गेलं. भोल्या आपल्या गायी घेऊन याच बाजूला येत होता. भोला या गावच्या जवळच पूर्वेकडे राहणारा गवळी होता आणि दुधा लोण्याचा व्यवसाय करीत होता. चांगले पैसे मिळाले तर कधी कुणा शेतकऱ्याला गाय विकतही देत होता. त्या गायींकडे बघताना होरीचं मन पुन्हा लालचावलं. भोलाने जर पुढची गाय दिली तर काय सांगावं? पैसे तर तो पुढे मागे देत राहील. त्याला माहीत होतं घरात पैसे नाही आहेत. अद्याप शेतसारा चुकवला नाही आहे. विसेसर सहाशे पैसे देखील अद्याप द्यायचे आहेत. त्यावर आणा रुपयाचे व्याज चढतच चाललंय. पण दारिद्र्यात जी एक प्रकारची अदूरदर्शिता असते, निर्लज्जता असते, जी तकादे, शिव्या आणि मारपीट यांनी भयभीत होत नाही, त्या निर्लज्जतेने जणू त्याला प्रोत्साहित केलं. वर्षानुवर्षे जी इच्छा मनात घर करून राहिली होती तिने त्याला विचलित केलं. भोलाजवळ जाऊन तो म्हणाला, राम राम भोला भाऊ, बोला काय विशेष? जत्रेतून तुम्ही नवी गाय आणली असं ऐकलं. भोलानं काहीसं रुक्षपणेच उत्तर दिलं. होरीच्या मनाची गोष्ट त्याने ओळखली होती. हं, दोन गाई आणि दोन बछडे घेतले. पहिली गाय दूध देईनाशी झाली होती. बांधलेल्या गिरायकांना दूध पोचवलं नाही तर गुजराण कशी होणार? होरीने पुढच्या गाईच्या पुठ्ठ्यावर हात ठेवत म्हटलं, दुधाळ तर वाटतीये, केवढ्याला घेतलीस? भोला ऐटीत म्हणाला, यावेळचा बाजार तेजच होता बाबा. याचे ऐंशी रुपये द्यावे लागले. डोळे बाहेर पडायची वेळ आली. तीस तीस रुपये दोन्ही कालवडींचे दिले. यावर आणि गिऱ्हाईक रुपयाला आठ शेर दूध मागतंय. तुम्ही लोक मोठ्या काळजाचे आहात, पण आणलाय असा माल की इकडच्या दहा पाच गावात कुणाकडेही अशी गाय नाही. भोलावर नशा चढू लागली. म्हणाला, रायसाहेब याचे शंभर रुपये द्यायला तयार होते. दोघींचे पन्नास पन्नास, पण मी दिली नाही. देवाची इच्छा असली तर यावेळी शंभर रुपये ओढून घेईन. यात काय संशय आहे भाऊ? मालक काय खाक घेणार? भेट म्हणून मिळाली तर घेईल. तुम्ही लोक पण हिंमतवान. ओंजळभर रुपये नशिबाच्या भरोश्यावर मोजून देता. वाटतं सतत यांचं दर्शन घ्यावं. गायींची इतकी सेवा करता, तुमचं जीवन धन्य आहे खरोखर. आमच्या तर गाईचं शेणसुद्धा नशिबात नाही. गृहस्थाच्या घरात एकही गाय नसेल तर केवढी नामुष्कीची गोष्ट आहे. वर्ष उलटली, गोरसाचं काही दर्शन होत नाही. कारभारीण सारखी म्हणत असते, भोलाभाऊंना का सांगत नाही? मी म्हणतो कधी भेटले की सांगेन. तुझा स्वभाव तिला खूप आवडतो. म्हणते असा पुरुष पाहिला नाही. जेव्हा बोललीत तेव्हा नजर जमिनीला लावूनच बोलतील, कधी मान वर करणार नाहीत. भोलावर जी नशा चढली होती ती या काठोकाठ भरलेल्या प्यालामुळे अधिकच गहिरी झाली. तो म्हणाला, जो दुसऱ्यांच्या लेकीसुनांना आपल्या लेकीसुना मानतो तोच माणूस म्हणायचा. जो दुष्ट एखाद्या स्त्रीकडे टक लावून बघत असेल त्याला गोळीच मारली पाहिजे.
हे तू लाख मोलाचं बोललास. जो दुसऱ्याची अब्रू आपली अब्रू समजतो तोच सज्जन. ज्याप्रमाणे पुरुष गेल्याने स्त्री अनाथ होते, त्याचप्रमाणे स्त्री गेल्याने पुरुषाचे जणू हातपाय तुटतात. माझं घर तर उजाडच झालंय. लोटाभर पाणी द्यायला सुद्धा कोणी नाही. गेल्या वर्षी उष्माघाताने भोलाची बायको मेली हे होरीला माहिती होतं. पण वरून खडबडीत असलेला भोला आतून इतका मऊ आहे हे त्याला माहीत नव्हतं. स्त्रीची लालसा त्याच्या डोळ्यात प्रकटली. होरीला बैठक मिळाली. त्याची व्यावहारिक कृषक बुद्धी सजग झाली. जुनी म्हण खोटी थोडीच आहे. घरवालीशिवाय घर म्हणजे भुतांचा डेरा. कुणाशी पाठ का लावत नाहीस? शोधतोय बाबा, पण लगेच कोणी सापडत नाही. शे पन्नास खर्च करायलाही तयार आहे, जशी देवाची इच्छा. आता मी सुद्धा पाहीन, देवाची इच्छा असेल तर लवकर घर वसेल. असं घडलं तर माझा उद्धार होईल बाबा. घरात खायला प्यायला देवानं खूप दिलंय. रोज चार पासरे दूध असतंय, पण काय कामाचं? माझ्या सासूरवाडीला एक बाई आहे. तीन चार वर्ष झाली तिच्या नवऱ्याने तिला सोडून. तो कलकत्त्याला गेलाय. बिचारी दळणं करून पोट भरते. मूलबाळही नाही. दिसायला बोलायला देखील चांगली आहे. बस लक्ष्मीच आहे असं समज. भोलाचा सुरकुतलेला चेहरा जसा काही स्निग्ध गुळगुळीत झाला. आशेमध्ये केवढं अमृत असतं. म्हणाला, आता तुझाच आसरा आहे. तुला सवड असेल तेव्हा एक दिवस बघायला जाऊया. मी ठीकठाक करून तुला सांगेन. खूप उतावळेपणा करण्याने काम बिघडतं. जेव्हा तुझी इच्छा असेल तेव्हा जाऊयात. उतावळेपणा कशाला? या कालवडीवर तुझं मन गेलं असेल तर घेऊन टाक. ही गाय मला परवडणारी नाही दादा. मी तुझं नुकसान करणार नाही. मित्राचा गळा दाबावा हा काही आपला धर्म नाही. जसे इतके दिवस सरले तसे आणखी काही दिवस सरतील. तू तर असं बोलायला लागलायस जसं काही तू आणि मी दोन आहोत. तू गाय घेऊन जा. तुला वाटेल तेवढे पैसे दे. जशी माझ्या घरी राहणार तशी तुझ्या घरी राहील. ऐंशी रुपयाला घेतली होती. तू ऐंशी रुपयेच दे, घेऊन जा. पण माझ्याजवळ नगद नाही आहे दादा. तुला नगद कोण मागतंय? होरीची छाती गजभर रुंदावली. ऐंशी रुपयात गाय महाग नव्हती. चांगला बांधा, दोन वेळ सहा सात शेर दूध. इतकी गरीब की लहान मुलाने सुद्धा धार काढावी. तिचा एक एक बछडा शंभर शंभराचं होईल. दाराशी बांधली तर दाराची शोभा वाढेल. त्याला तरी लगेच कुठे चारशे द्यायचे होते. पण उधार म्हणजे तो जवळजवळ एक फुकटच समजत होता. भोलाचं लग्नाचं कुठे जमलं तर तो एक दोन वर्ष काहीच बोलणार नाही. नाही जमलं तरी कुठे बिघडलं? एवढंच होईल की तो वारंवार तगादा लावायला येईल, चिडेल, शिव्या देईल. पण होरीला त्याची फारशी लाज वाटत नाही. असा व्यवहार त्याच्या अंगवळणी पडलाय. कृषी जीवनाचा हा प्रसादच आहे. भोलाची तो फसवणूक करत होता आणि हा व्यापार त्याच्या नीतितत्वात बसत होता.
आता देखील देण्याघेण्यात कागदपत्र झाली काय किंवा न झाली काय, त्याच्या दृष्टीने फारसं अंतर नव्हतं. दुष्काळ अतिकाळाचं संकट त्याला भित्रा बनवत होतं. ईश्वराचं रौद्ररूप सतत त्याच्यापुढे टाकायचं. पण ती फसवणूक त्याच्या दृष्टीने फसवणूक नव्हती, केवळ स्वार्थसिद्धी होती. आणि ही गोष्ट त्याच्या दृष्टीने मुळीच वाईट नव्हती. अशा तऱ्हेची फसवणूक तो रात्रंदिवस करायचा. घरात दोन चार रुपये असूनही महाजनांच्या पुढे तो शपथ घ्यायचा की त्याच्याकडे एक पै देखील नाही. आंबाडी ओली करणं किंवा कापसात सरक्या मिसळणं त्याच्या नीतितत्वांमध्ये बसत होतं. इथे तर केवळ स्वार्थच नव्हता, तर थोडंसं मनोरंजनही होतं. म्हाताऱ्याचा लग्नाचा म्हातारचळ हास्यास्पद होता आणि अशा म्हाताऱ्याकडून थोडंसं काही लुबाडलं तर त्यात काही दोष पाप नाही. भोलाने गायीची दोरी होरीच्या हातात देत म्हटलं, घेऊन जा बाबा, तू देखील आठवण काढशील. व्याली की सहाशेर दूध घे. चल, तुझ्या घरापर्यंत पोहोचून देतो. कदाचित तुला अनोळखी समजून रस्त्यात त्रास देईल. आता तुला अगदी खरं सांगतो, मालक नव्वद रुपये देत होते, पण त्यांच्याकडे गायीची काय कदर. हकीम हुक्कामांना देऊन टाकतील. हकीमांना तरी गायीच्या सेवेचं काय लागून राहिलंय? ते तर रक्त शोषून घेणं जाणतात. जोपर्यंत दूध देतील तोवर ठेवतील, मग कुणाला तरी विकून टाकतील. कुणाच्या हाती पडतील कोणास ठाऊक. पैसे म्हणजे सगळं काही नाही रे भाऊ. काही आपला धर्म म्हणून आहेच की नाही? तुझ्याकडे असं काहीतरी होणार नाही की तू पोटभर खाशील आणि गाय मात्र उपाशीच राहील. तू तिची सेवा नक्की करशील, तिला चुचकारशील. गाय मला आशीर्वाद देईल. तुला काय सांगू, घरात मुठभरसुद्धा वैरण राहिली नाही. सगळे पैसे बाजारात संपले. विचार केला होता महाजनाला विचारून थोडीशी वैरण करू, पण त्याचे पहिलेच पैसे फेडले नाहीत. तो नाही म्हणाला. इतक्या जनावरांना काय खायला घालू हीच चिंता लागून राहिली आहे. मुठमुठ खायला दिलं तरी रोजचा मणभरचा खर्च आहे. होरीने सहानुभूतीच्या स्वरात म्हटलं, तू आधी का नाही सांगितलंस? मी गाडीभर वैरण विकून टाकली. भोला कपाळावर हात मारून घेत म्हणाला, सगळ्यांपुढे आपलं रडगाणं कुठे गायचं यासाठी सांगितलं नाही. ज्या गायी सुकल्या आहेत त्यांचं काही नाही, पानं बिनं खायला घालून त्यांना जगवता येईल. पण रोजच्या रतिबाचं काय? त्यांच्यासाठी तरी वैरण हवीच ना. शक्य झालं तर दहा वीस रुपये वैरण घेण्यासाठी दे. शेतकरी पक्का स्वार्थी असतो, यात मुळीच संदेह नाही. त्याच्या गाठीतून लाच देण्यासाठी मोठ्या मुश्किलीने पैसे निघतात. भावाबिवाच्या बाबतीतसुद्धा तो अतिशय चौकस असतो.
व्याजाची एक एक पै कमी व्हावी म्हणून तो तासनतास महाजनांच्या पुढे गयावया करतो. पण त्यांचं संपूर्ण जीवन निसर्गाशी मिळतं जुळतं घेत व्यतीत होत असतं. वृक्षांना फळं लागतात, लोक ती खातात. शेतात धान्य पिकतं, त्यावर जग चालतं. गाईच्या स्ना स्तनात दूध असतं, ते ती पित नाही, दुसरेच पितात. मेघातून वर्षा होते, त्यामुळे पृथ्वी तृप्त होते. अशा निसर्गाच्या सतत सानिध्यात राहिल्यावर तिथे कुत्सित स्वार्थाला कुठलं स्थान? होरी शेतकरी होता आणि कुणाच्या जळत्या घरावर हात शेकणं तो शिकला नव्हता. भोलाची संकटकथा ऐकताच त्याची मनोवृत्ती बदलली. गायीची दोरी भोलाच्या हाती पुन्हा देत तो म्हणाला, दादा, पैसे तर माझ्याकडे नाहीत हां. थोडीशी वैरण राहिली आहे, ती तुला देईन. येऊन घेऊन जा. वैरणीसाठी तू काय गाय विकणार आणि ती मी घेऊ? माझे हात तुटणार नाहीत का? भोला गदगद होऊन म्हणाला, तुझे बैल भुकेने मरणार नाहीत का? तुझ्याजवळ तरी तशी कितीशी वैरण असणार आहे? नाही दादा, यावेळी वैरण चांगली होती. मी तुझ्याशी वैरणीबद्दल उगीचच चर्चा केली. तू सांगितलं नसतंस आणि मागाहून मला कळलं असतं तर मला वाईट वाटलं नसतं का? मला तू इतका परका समजलास? वेळ आल्यावर भावाने भावाची मदत केली नाही तर कसं चालेल? पण ही गाय तर घेऊन जा. आता नको दादा, नंतर घेईन. मग वैरणीचे पैसे दुधात कापून घे. होरीने दुःखित स्वरात म्हटलं, यात भाव आणि पैसे कापून घेण्याचा संबंधच कुठे येतो? मी एक दोन वेळा तुझ्याकडे जेवलो तर तू काय माझ्याकडे लगेच पैसे मागशील? पण तुझे बैल भुकेने मरणार नाहीत का? देव काही ना काही मार्ग काढेलच. आषाढ तोंडावर आलाय, कडबा लावीन. पण ही गाय तुझी झाली. इच्छा असेल तेव्हा घेऊन जा. भावाचा लिलावात काढलेला बैल घेणं जसं पाप आहे, तसंच यावेळी तुझी गाय घेतल्याने मला पाप लागणार आहे. होरीमध्ये काथ्याकूट करण्याची शक्ती असती तर तो खुशीने गाय घेऊन घरी आला असता. भोला नगद रुपये मागत नव्हता. याचाच अर्थ असा की तो वैरणीसाठी गाय विकत नव्हता. त्याचा काहीतरी वेगळा हेतू होता. पण ज्याप्रमाणे वाळलेल्या पानांच्या आवाजाने घोडा अकारणच थबकतो आणि मारूनही पाय उचलत नाही, तीच दशा होरीची होती. संकटातली गोष्ट घेणं पाप आहे, ही गोष्ट जन्माजन्मांतरी त्याच्या आत्म्याचा अंश झाली होती. भोला सद्गदित होऊन म्हणाला, मग वैरणीसाठी कोणाला पाठवू? होरी म्हणाला, आता मी रायसाहेबांच्या देवडीवर जातोय, घडीभराने तिथून परतेन. नंतर कुणाला तरी पाठव. भोलाच्या डोळ्यात पाणी आलं. तू माझा उद्धार केलास रे हरिभाऊ. मला आता कळलं, या जगात मी एकटा नाही, माझाही कुणी हितचिंतक आहे. एका क्षणानंतर तो पुन्हा म्हणाला, ती गोष्ट तू विसरू नकोस. होरी पुढे निघाला तेव्हा त्याचं मन प्रसन्न होतं. मनात एक विचित्र स्फूर्ती होती. काय होईल? फार फार तर दहा पाच मण वैरण जाईल. बिचाराला संकटात सापडून आपली गाय तर विकावी लागणार नाही.
जेव्हा माझ्याकडे चारा होईल तेव्हा गाय घेऊन येईल. देव करो आणि मला एखादी लग्नाळू स्त्री मिळो, मग तर कसला प्रश्नच नाही. त्याने मागे वळून पाहिले. कालवड शेपटीने माशा उडवत, डोकं उडवत मंद मंद गतीने अशी चालली होती की जशी दासींच्या मध्ये कोणीतरी राणी चालली आहे. ही कामधेनू आपल्या दाराशी बांधली जाईल तेव्हा तो शुभदिन कसा असेल. आजच्या भागात इथेच थांबूयात. भेटूयात पुढील भागात. कथा आवडल्यास लाईक, शेअर आणि कमेंट्स करायला विसरू नका. तोपर्यंत धन्यवाद.